कुणी गालात हसलं पाहिजे, घडीभर बोलत बसलं पाहिजे, असं निदान आपल्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे. हो, बरोबर ओळखलं. सुटाळा खुर्द या शाळेतील ज्या 31/1/2026ला सेवानिवृत्त होत असलेल्या शिक्षिका कुमारी कल्पना महादेवराव गव्हांदे हे माहेरचे नाव, तर सौ कल्पना दिनेश वानखडे हे सासरचे नाव. या आपल्या सहकारी आयुष्यभर मुलांमध्ये रमणाऱ्या मॅडमबद्दल बोलत आहे. माहेर आणि सासर दोन्ही बाजूंना सांभाळत खरं तर मॅडमचा नोकरीचा प्रवास लग्नापूर्वी संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने शेगाव तालुक्यातील माटारगाव या गावी सुरू झाला. 38 वर्षापूर्वीचा काळ आठवा. खरं तर मुलींनी चूल आणि मूलच्या पलीकडे जाऊच नये असं समजणाऱ्या समाजात महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणाचा वारसा लाभलेल्या सुशिक्षित आईवडिलांनी मुलीला शिक्षण देऊन नोकरी करण्याची परवानगी दिली. हा त्यावेळेस समाजासाठी मोठा आदर्श होता आणि आजही तेच संस्कार, तोच कित्ता गिरवत कल्पना मॅडमनी सुद्धा आपल्या दोन्ही मुली पूजा आणि समृद्धीला उच्च शिक्षण देऊन डॉक्टर बनवले. एका मुलीचे लग्न होऊन जावई आणि मुलगी मुंबईला असतात, तर मुलीची मुलगी नात जेव्हा नानी नानी करते तेव्हा तो आवाज फोनवर ऐकताच दिवसभराचा पूर्ण थकवा एका क्षणात नाहीसा होतो, हो की नाही? पण खरं सांगायचं तर कल्पना मॅडम रमल्या त्या निरागस शाळेतील मुलांमध्ये. त्यामुळे 38 वर्ष 2 महिने 2 दिवस हा काळ कसा निघून गेला हे समजलेच नाही. कोरोनाच्या काळातही मुलांना घरी बोलावून शिक्षणाचे धडे दिले आणि अजूनही रविवारी मॅडम घरी मुलांना बोलावून आपण शिकवता. खरंच अभिमानास्पद बाब आहे ही. जयपूर लांडेचे मुख्याध्यापक श्री महाले सर यांना आम्ही आदर्श मानतो, पण आमचे महाले सर सुद्धा मॅडमशी अत्यंत आदराने, अदबीने, मानापानाने आणि नम्रपणे बोलतात. तेव्हाही खात्री होते मॅडम खरंच एक आदर्शवत व्यक्तिमत्व आहात. मुलं म्हणजे देवाघरची फुलं, मुले आणि फुले ज्यांचं भावविश्व आहे आणि या भावविश्वासाठी त्यांच्या आयुष्यात ज्ञानाची, संस्काराची आणि आत्मविश्वासाची सुवासिक फुले फुलवण्याचं काम आपण सतत करत आहात. सन 1987 पासून 2026 पर्यंतच्या प्रदीर्घ सेवा काळात आपण ज्ञानाचा दीप अखंड प्रज्वलित ठेवला. मुलांमध्ये रमणाऱ्या आपल्या या स्वभावामुळे आपण 5 ते 6 वेळा उच्च श्रेणी मुख्याध्यापक पद तर अलीकडे आलेली विस्तार अधिकारी होण्याची संधी सुद्धा नाकारली. याची देही याची डोळा याच मुलांसोबत आपण नोकरीचा, सेवानिवृत्त होण्याचा अट्टहास आपण पद, पैसा, प्रतिष्ठेच्या पलीकडे नेऊन आपली मातीशी जुडवून असल्याचं नातं आपल्या कृतीतून दिसून येते.
एका स्त्रीने संसार करून नोकरी करणे वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही. माटारगाव, सुटाळा, पारखेड, घाटपुरी आणि शेवटी पुन्हा सुटाळा खुर्द या वर्तुळातील प्रवास मुलांना घडवता घडवता जीव थोडा थकला, दमला. अशासकीय, प्रशासकीय, ऑनलाईन, ऑफलाईन, हे ॲप ते ॲप, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणात पडतो गॅप, ही खंत, ही रुखरुख सतत आपल्याला वाटत होती आणि ती आपण बोलून पण दाखवली. जेव्हा जेव्हा ह्या चार ओळी आठवतात त्या म्हणजे फूल है नूर आपको, आप तो फूलों का नूर हो. फूल है नूर आपको, आप तो फूलों का नूर हो. आप खुदा नहीं तो क्या खुदा, आप खुदा नहीं तो क्या, आप खुदा नहीं तो क्या हुआ, खुदा जैसे जरूर हो, खुदा जैसे जरूर हो. आपणाला ह्या ओळी चपखलपणे लागू होतात. चांगल्या कार्य करणारे परमेश्वराचे रूपी असतात. आपण मुलगी, पत्नी, आई हे सर्व माझी शिक्षिका या सुद्धा जवळ येऊन थांबतात. शासनाच्या निर्देशानुसार शिक्षकी पेशाचा हा प्रवास येथेच थांबत असला, पण आपल्या सहवासामुळे आपले कुटुंब, मैत्रिणी, आपल्या आजूबाजूचा परिसर, आपली छोटीशी नात यांच्या चेहऱ्यावरील आपल्यामुळे येत असलेली स्माईल आपण या भूतलावर असेपर्यंत आपल्या स्वभावाचा कस्तुरीचा सुगंध सतत दरवळत राहील याची आम्हाला मनोमन खात्री आहे. शेवटी निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देते. आपल्या तेजस्वी जीवन साधनेला अभिवादन करूयात. मनपूर्वक धन्यवाद.